नमस्कार, मी विद्या, शहरी वार्ता स्थानिक मराठी वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात शहरातील काही ठळक घडामोडी. सूर्याचे प्रेमगीत या काव्यसंग्रहातील कविता म्हणजे काव्यरसिकांसाठी सुंदर भावगीतांची मेजवानी ठरेल. मानवी मनाची उकल करू पाहणाऱ्या तसेच हृदयाला हात घालणाऱ्या कवितांचा आस्वाद काव्यरसिकांनी जरूर घ्यावा, असं मत ज्येष्ठ कवी अशोक बागवे यांनी मांडलं. कवी बाळकृष्ण शिंदे लिखित सूर्याचे प्रेमगीत या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन समारंभात अध्यक्षीय भाषणात ते बोलत होते. कवी अशोक बागवे आणि कवी साहेबराव ठाणगे यांच्या हस्ते बाळकृष्ण शिंदे यांच्या सूर्याचं प्रेमगीत या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा बालक मंदिर संस्थेच्या सभागृहात संपन्न झाला. या प्रसंगी मुख्य अतिथी साहेबराव ठाणगे म्हणाले की सध्या अनेक कवी मुक्त छंदाच्या नावाखाली गद्य उतारे छापत असताना बाळकृष्ण शिंदेसारख्या कवीनं वृत्तबद्ध आणि छंदबद्ध कविता लिहून आम्हा कवींना हृदयस्पर्शी सुखद धक्का दिलाय. या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी बाळकृष्ण शिंदे सरांच्या माजी विद्यार्थ्यांनी सूर्याचे प्रेमगीत प्रकाशित काव्यसंग्रहातील निवडक कवितांचं सुरेख संगीतमय काव्यगायनानं सादरीकरण केलं.
ती काट्याला भेटते अन वाटते भीती, ती काट्याला भेटते अन वाटते भीती, अन वाट वाटेला या फाटे किती, फुलानेच प्रेम केलं काट्यावरती, फुलानेच प्रेम केलं काट्यावरती, कडूकच कडूकच फळ गोड होतं, वागण्यात बोलण्यात गोड वागण्यात बोलण्यात थोड होत हे सार म्हणजे.
तर हा कार्यक्रम रसिकांची दाद मिळवून गेला. या प्रसंगी शिंदे सरांच्या अनेक आजी माजी विद्यार्थी आणि मित्रपरिवाराची मनोगते दृकश्राव्य माध्यमाद्वारे उपस्थितांसमोर मांडण्यात आली.
घाटावरी चिंचल फागण चालला जस तालात वे. घाटावरी त्या नदीच्या तीरी नाचल मन वाऱ्यात वे.
या समारंभाला बालक मंदिर संस्थेचे अध्यक्ष वसंतराव काणे, ज्येष्ठ कविवर्य तथा प्रकाशक मयूर लहाने, मारुती शेरकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि काव्यरसिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन शिंदे सरांचीच माजी विद्यार्थिनी आणि चित्रपट अभिनेत्री अनुश्री फडणीस या प्रसिद्ध निवेदिकेनं केलं.
चोर म्हणा चितचोर म्हणा मज थोडी चंद्र चकोर. चोर म्हणा चितचोर म्हणा मज थोडी चंद्र चकोर. मी माझ्या मस्तीत नाचला तुई तुई मोर. चोर मी माझ्या मस्तीत नाचला तुई तुई मोर.
मी शब्दांचा भक्त पुजारी, भक्त मी भावांचा. तोच मजला वित्त विजाती कोकण नावांचा. मी शब्दांचा भक्त पुजारी, भक्त मी भावांचा.
कोकण मजला वित्त विजाती कोकण नावांचा.
दाद पुरेशी एकच मजला मी आनंद विभोर. दाद पुरेशी एकच मजला मी आनंद विभोर. चोर.
चोर म्हणा चोर म्हणा मज तोडी चंद्रचकोर. चोर म्हणा चोर म्हणा मज तोडी चंद्रचकोर.